अमेरिकेवर प्रचंड अशी दादागिरी चालू आहे अमेरिकेची. हे कोण आलं इकडे? बघा ना थोडं, कोण आलं.
बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सीटूच्या वतीने जिल्हा परिषद पूनम गेट येथे सकाळी 11 वाजता अमेरिकेने भारतावर लादलेल्या टेरिफ टॅक्स विरोधात ज्येष्ठ नेते माजी आमदार नरसाई आडम मास्तर व सीटूचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांचा पुतळा दहन करत निषेध नोंदवण्यात आला.
अमेरिकन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अमेरिका की तानाशाही नहीं चलेगी. मुर्दाबाद. डोनाल्ड ट्रम्प की हुकुमशाही नहीं चलेगी. नरेंद्र मोदी, होश में आओ.
देशातल्या सीटू आणि जनसंघटनेने निर्णय घेतला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतामधून ज्या गोष्टीचं निर्यात होतं त्यावर 50% टेरिफ लावलं आणि 20% दंड लावलेला आहे. सगळ्यात मोठा फटका सोलापूरच्या टावेल आणि चादर इंडस्ट्रीला बसणार आहे. दर वर्षाला 250-300 कोटी या ठिकाणी अमेरिकेला टावेल आणि चादर निर्यात होतात. त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कृषी माल, आज वर्तमानपत्रामधून बातमी आली, मुंबई आणि गुजरातमधून जे 100% हिऱ्याची निर्यात अमेरिकेला होती, त्यावर त्यांनी 70% टेरिफ लावल्यामुळं 1 लाख कामगार बेकार झालेले आहेत. असा हा साम्राज्यवादी, पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा, पाकिस्तानला आपल्या बगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आज या ठिकाणी 72 आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर, पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा, त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प, नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढं आलेला आहे. म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे 50% टेरिफ, 20% दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतोब परत घ्या, अन्यथा भारतातील कोट्यावधी जनता रस्त्यावर येईल.